काही दिवसांपूर्वी दुबई एअर शोमध्ये इंडियन एअरफोर्सचं फायटर जेट तेजस कोसळलं. विमानाचे जे पायलट होते विंग कमांडर नमांश सयाल यांच्याकडे दोन पर्याय होते. पटकन विमानातून बाहेर निघून स्वतःचा जीव वाचवणं किंवा शेवटपर्यंत विमानात राहून ते शक्य तितक्या दूर नेणं, जेणेकरून गर्दीतल्या लोकांचे प्राण वाचतील. आणि त्यांनी दुसरा पर्याय निवडला. ते विमान दूर घेऊन गेले आणि या प्रयत्नात त्यांनी स्वतःचा जीव गमावला. अतिशय दुर्दैवी घटना आहे ही, परंतु या कृतीतून त्यांनी आपल्या भारतीय हवाई दलाचं खरं चारित्र्य दाखवून दिलं. ही इतकी दुर्दैवी घटना संपूर्ण जगभरातील वैमानिकांनी याच्यासाठी दुःख व्यक्त केलं. परंतु आपला शेजारी देश, ज्याचं खरं तर नाव घेण्याचीही माझी इच्छा नाही, या देशातील पत्रकार आणि इतर लोकांनी मात्र या दुर्दैवी घटनेची खिल्ली उडवण्याचं ठरवलं. खरं तर माझा कोणताही देश किंवा धर्माविषयी राग नाही, परंतु जी वागणूक ही लोकं दर्शवत आहेत त्यानंतर त्यांना माणूस म्हणावं की नाही हा प्रश्न आपल्यासमोर पडतो. तांत्रिक बिघाड कोणत्याही हवाई दलात होऊ शकतात, त्यांच्यासोबतही झालेले आहेत, परंतु हे ते सहजच विसरून जातात. भारतीय एअरफोर्स, इंडियन एअरफोर्सनी कायम प्रोफेशनलिझम दाखवलेलं आहे आणि त्यांच्या शेवटच्या कृतीतून विंग कमांडर नमांश सयाल त्यांनी देखील हेच सिद्ध केलं. इतरांचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणाऱ्या माणसाची चेष्टा करणं जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर कमेंटमध्ये शेम टाईप करा.